नमस्कार. आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय गुरसाळे या ठिकाणी आणि या मैदान मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर बकासूर पळेल का नाही हा एक प्रश्नचिन्ह पडला मित्रांनो संपूर्ण बैलगाडी क्षेत्राला. बकासूर नावाने या मैदानामध्ये जवळजवळ तीन ते चार चिठ्ठ्या चिठ्ठी निघाली आणि चर्चा चालू आहे की बकासूर येऊ शकतो, पण मित्रांनो बकासूर बारा तारखेला पाहणार अशी अपडेट आहे. त्यामुळे नक्कीच बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. बघूया, तरीसुद्धा जर बकासूर आलाच तर तीन ते चार चिठ्ठ्या निघाल्या त्यापैकी एका एका गटामध्ये बकासूर पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना विठ्ठल नाना बोतरे यांच्या दावणीला जो मुंबईकरांचा भुंगा आहे तो पळताना दिसेल का? तर विठ्ठल नानांच्या नावाने देखील जवळजवळ दोन ते तीन चिठ्ठी निघाल्यात, त्यापैकी एका चिठ्ठीवरती भुंगा पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, जर भुंगा आला तर नक्कीच भुंगा जाईल ते मैदानात गुलालात आहे आणि या मैदानात देखील गुलाल करेल. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.